This is Channels Television's breaking news.
Lok Sabha सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसची मतमोजणी दिनांक चार जून रोजी होणार आहे. मतमोजणीची तयारी पूर्ण झाली असून चार जून रोजी सकाळी सात वाजता मतदान यंत्र ठेवलेले सुरक्षा कक्ष उमेदवार किंवा उमेदवार प्रतिनिधी यांच्या समक्ष उघडण्यात येईल. आठ वाजेपासून प्रत्यक्ष मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. मतमोजणी प्रक्रिया अत्यंत पारदर्शक वातावरणात पार पडणार असल्याने उमेदवार तसेच त्यांच्या प्रतिनिधींनी व कार्यकर्त्यांनी सहकार्य करावे, असे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी केले आहे. गुरुवार दिनांक तीस मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवार तसेच राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी रावेर लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा अप्पर जिल्हाधिकारी अंकुश पिनाटे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी अरविंद अंतुर्लीकर उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी उपस्थित उमेदवार व राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना संपूर्ण मतमोजणी प्रक्रिया समजून सांगितली. चार जून रोजी सकाळी सात वाजता मतदान यंत्रणांचे सील उमेदवार किंवा त्यांच्या प्रतिनिधींसमोर उघडण्यात येईल. मतमोजणी स्थळी तीन पदरी सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आलेली आहे. मतमोजणी स्थळी प्रवेश करण्यासाठी उमेदवारांना ओळखपत्र बंधनकारक असणार आहे. ओळखपत्राशिवाय कोणालाही मतमोजणी स्थळी प्रवेश मिळणार नाही. मतमोजणी कक्षात मोबाईल फोन आणण्यास सक्त मनाई आहे. मतमोजणी कक्षात मोबाईल फोन आणण्यास बंदी असल्यामुळे उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधींना मोबाईल आणता येणार नाही, याची नोंद घ्यावी, असेही जिल्हाधिकारी यांनी यावेळी सांगितले. प्रत्यक्ष मतमोजणी सुरू होण्याआधी टपाली मतमोजणी होणार आहे. किमान एक फेरी वीस मिनिटांची असणार आहे. उमेदवारांना निवडणुकीचा अंतिम खर्च निकालानंतर तीस दिवसाच्या आत सादर करणे बंधनकारक आहे. यासाठी सत्तावीस जून रोजी अल्पबचत भवन येथे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले आहे. तर तीस जून रोजी खर्चाचा अंतिम ताळमेळ घेतला जाणार आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.